Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर भीषण अपघात, ट्रक आणि टँकर समोरासमोर धडकल्याने चालक गंभीर जखमी. नवापूर शहरातील नॅशनल हायवे सहावर जिंदल पेट्रोल पंपाजवळ जुना आरटीओ नाक्यावरील उड्डाण पुलावर आज सायंकाळी सातच्या दरम्यान ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए शहाण्णव शून्य पाच आणि केमिकलने भरलेल्या टँकर क्रमांक जी जे शून्य आठ ए यू अडतीस एकोणपन्नास दोघांमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली. अपघात एवढा भीषण होता की ट्रकचे पुढील भाग चक्काचूर झाला होता, तर वाहन चक्क दुभाजकावर आदळल्याने त्यात चालक काही काळ अडकला होता. स्थानिकांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात यश मिळाले होते. उड्डाण पुलावरील या घटनेने नंतर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. ट्रकमध्ये भरलेले कांदे होते तर टँकरमध्ये रासायनिक द्रव्य होते. धडकेनंतर दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून टँकरचा चालक व किन्नर जबर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन, पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्याने एकशे आठ रुग्णवाहिकेमधून तात्काळ जखमी चालक सहचालकास उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दोन्ही वाहनाच्या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी अंदाजे वेगात असलेली वाहने एकमेकांना नजरेआड झाल्यामुळे ही धडक झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.